जगाचा उद्धार करणारे तुम्ही गुरु आहात. पंढरपूरच्या ठिकाणी राहणारे भगवंत आहात. पंढरपूरच्या ठिकाणी तुमचा निवासस्थान आहे आणि सगळ्या भक्ताचं संरक्षण तिथं उभा राहून, विटेवर उभा राहून, कटेवर हात देऊन सगळ्या भक्ताचं संरक्षण तुम्ही करतात. आणि मी तसा तुमचा एक भक्त आहे आणि मी तुमचा भक्त आहे आणि मी आता ग्रंथ लिहायला लागलेलो आहे आणि माझ्यावर कृपा करा आणि त्या ग्रंथासाठी मला स्फूर्ती द्या, बुद्धी द्या, असं श्रीधर स्वामी पांडुरंगाला म्हणतात.
तू सकळ श्रेष्ठ साचार, तूच आदी मायेचा निजवर. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिघे पुत्र निर्मिले.
श्रीधर स्वामी म्हणतात, तू सकळ शुद्ध साचार, सगळ्या ठिकाणी शुद्ध आहे भगवंत, अशुद्ध कुठंच नाही भगवंत महाराज. होय, सकळ शुद्ध साचार, होय, सगळ्या ठिकाणी भगवंत शुद्ध आहे. आपण कुठं शुद्ध नाहीत महाराज, सगळं अशुद्ध आहे, आपण नाशिवंत आहे आणि भगवंत सगळा शुद्ध आहे. आणि आदिमायेचा निजवर, आदिमाया जी आहे ना, आदिमायेचा निजवर आहेस आणि भक्त पालक तू आहेस.
अनंत ब्रह्मांडे त्या हाती, तूची घडविसी जगतपती. सकळ देव वर्तती तुझी सत्ते करोनिया.
हो, अनंत ब्रह्मांडे घडामोड करण्याचं सामर्थ्य भगवंताच्या हातात आहे आणि तोच भगवंत तू आहेस. अनंत ब्रह्मांडे जयाचे उदरी आणि तो हा बालक नंदा घरी. अनंत ब्रह्मांडे घडामोडी करण्याचं सामर्थ्य भगवंतामध्ये आहे आणि तोच तू भगवंत आहेस. 33 कोटी देव नव्हे सगळेच जण तुझ्या जे काही तुझी जी काही रचना आहे, तुझं जे काही म्हणणं आहे ते तुझंच सगळं ऐकतात, अशा प्रकारे श्रीधर स्वामी म्हणतात.
तूची झालासी गजवदन, चतुर्दश विद्याचे भुवन. महासिद्धी कर जोडून सदा तिष्ठती तुझ पुढे.
हे पांडुरंगा, तूच गणपती झालास बरं का. पांडुरंगत हे गणपती झालेत, कृष्ण भगवंत हे गणपती झालेले आहेत. आणि गणपती म्हणल्यानंतर 14 विद्या गणपती पशीत ना. किती विद्या आहे? 14 विद्याचा अधिपती गणपती आहे आणि सगळ्या सिद्धी गणपती पशीत महाराज.
सगळ्या जी सिद्धी आहेत, अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारे 8 सिद्धी आहेत महाराज, त्या गणपतीच्या अधीन आहेत. आणि गणपतीचा अवतार म्हणजे पांडुरंग आहे, तूच तो गणपती. 14 विद्याचा अधिपती गणपती आहे आणि 8 सिद्धी जी आहेत त्या गणपतीच्या स्वाधीन आहेत. म्हणून करता आता सिद्धी मला प्राप्त पाहिजे ना ग्रंथ लिहिण्यासाठी, म्हणून हे गणपतीचं स्तवन किंवा विद्या पाहिजे. 14 विद्या गणपतीच्या स्वाधीन आहेत, अष्टसिद्धी गणपतीच्या स्वाधीन आहेत, म्हणून गणपतीचं स्तवन श्रीधर स्वामी करतात.
जय अनंत कल्याण वरद मूर्ती, त्रिलोक्या भरीत तुझी कीर्ती, सुरासुर तुझ नमिती, गणपती दया अर्णवा.
श्रीधर स्वामी म्हणतात आनंद कल्याण मूर्ती. होय, आनंदा कल्याणाची मूर्ती गणपतीची, म्हणजे गणपतीकडे बघितल्यानंतर आनंद होतो आणि त्या गणपतीची कृपा झाल्यानंतर कल्याण भक्ताचं होतं. होय, आनंद कल्याण मूर्ती तुझ वंदिती सक्रादी देव स्फूर्ती. होय, 33 कोटी देव तुझं दर्शन घेतात किंवा वंदन तुला करतात, असा देवाधिदेव तू गणपती आहेस. मला हरिविजय ग्रंथ लिहायचा आहे आणि त्या ग्रंथासाठी तुझी विद्या किंवा तुझी सिद्धी मला प्राप्त पाहिजे, असं श्रीधर स्वामी गणपतीकडे मागणी मागतात.
अरुण संध्या राग रत्न ज्योती, की उगवला बाळग बस्ती, तैसी गणपती तुझी अंग कांती, आरक्त वर्ण दिसत असे.
आता गणपतीचं वर्णन चालू केलं महाराज श्रीधर स्वामीनं. भगवन गणपती दिसायला कसं दिसतात महाराज? सकाळी सकाळी अरुण उदयच्या टायमाला लाल बुंद सूर्य दिशा दिसते महाराज. पूर्व दिशा लाल बुंद दिसते का नाही? आणि सूर्य उगवल्यानंतर सूर्य बी लाल बुंद दिसतो. आणि तसे तुझ्या देहाची कांती लाल बुंद आहे. सकाळी सकाळी अरुण उदयाच्या टायमाला लाल बुंद दिसतं आणि सूर्य उगवल्यानंतरही लाल बुंद दिसतो तो सूर्य. आणि तशा पद्धतीनं तुझ्या देहाची कांती लाल बुंद आहे, अशा प्रकारचा तू गणपती आहेस.
की सेंदुरे चर्चिला मंदराचळ, परम तेज झळके स्वज्वळ, विशाल उदर दोंदील माझी त्रिभुवन साठविले.
जशा पद्धतीनं मंदराचल पर्वताला शेंदूर लावला, होय, मंदराचल नावाचा पर्वत आहे आणि त्या पर्वताला शेंदूर लावावा आणि अशा पद्धतीनं तू लाल बुंद दिसत आहेस आणि तुझं स्वरूप असणारं सुंदर आणि शोभायमान दिसतं महाराज. होय, गणपतीचं स्वरूप कसं दिसतंय. आणि तुझी जे काही पोट आहे का, एवढं पोट मोठं आहे, एवढं पोट मोठं आहे, त्रिभुवन त्या पोटामध्ये बसन. होय, आपलं गणपतीचं पोट बघितलं तर खूप मोठं दिसतं, पण कशामुळं मोठं आहे? त्रिभुवन त्या पोटामध्ये आहे म्हणून ते विशाल अशा प्रकारचं तुझं पोट दिसत आहे. असं श्रीधर स्वामी गणपतीचा अगोदर रंग कसा आहे, होय, लाल बुंद असा रंग सांगितला, पुन्हा गणपतीचं पोट सांगितलं, सगळं हे ब्रह्मांड तुझ्या पोटात बसल अशा प्रकारचं तुझं पोट आहे.
दुग्ध समुद्री ओपिले की निर्दोष येशाकारले, तैसे शुभ्र वस्त्र परिधान केले, ध्यानी मिरवले भक्तांच्या.
हो, तुझं असणारं धोतर कसं आहे? पांढरं शुभ्र, जुनं काय दुधच, होय, दुधासारखं धोतर दिसू लागले, पांढरं शुभ्र, कुठंच त्या धोतराला डाग नाही मारत आहे का? पांढरं शुभ्र धोतर असतं आणि त्या धोतराला डाग नसतो आणि ते धोतर तुम्ही पांढरं शुभ्र असं नेसलेलं आहे आणि सुंदर आणि शोभायमान दिसत आहे. भक्तानं जर बघितलं तर नजरच हटू वाटत नाही महाराज. अशा प्रकारचं तुमचं ते धोतर तुम्ही नेसल्यालं पांढरं शुभ्र दिसत आहे. दुधाचा समुद्र जणू काय पांढरा शुभ्र, होय, दुधात थोडंही दुसरा रंग सपादत नाही मला, सपादतो का? पांढरं शुभ्र दुधासारखं ते धोतर दिसू लागलेलं आहे.
विनायक रिपूचे कटी सूत्र, तळपे विराजमान विचित्र, जामुनंद स्वर्ण पवित्र, त्याचे अलंकार सर्व अंगी.
आता गणपतीनं धोतर नेसलंय महाराज, त्या धोतराचं वर्णन पांढरं शुभ्र म्हणून केलंय आणि त्या कमराच्या ठिकाणी महाराज गणपतीच्या साकळ्या बांधलेल्या आहेत. गणपतीच्या काय बांधलेल्या आहेत? साकळ्या बांधल्या, कटीसूत्र सुंदर आणि शोभायमान दिसतात. आणि गणपतीच्या सर्व अंगाच्या ठिकाणी जामुनंदाचं सोनं महाराज, जामुनंद ओरिजिनल 52 कशी, काही काळात 52 कशी म्हणत होते, काही 24 कॅरेट म्हणतात. आता काय म्हणतात? आता 24 कॅरेट, 52 कशी, 24 कॅरेट जामुनंद पहिल्या काळात म्हणायचे जामुनंद म्हणजे ओरिजिनल.
24 कॅरेट.
52 कशी म्हणजे एकदम ओरिजिनल, 24 कॅरेट म्हणजे एकदम ओरिजिनल. आणि त्या सुवर्णाचे अलंकार तुझ्या अंगावर शोभायमान दिसतात, असे श्रीधर स्वामी गणपतीचं वर्णन करतात.
जैसा पौर्णिमेचा नक्षत्र नाथ, तैसा एक दंत झळझळकत.
वा.
ई सौदामिनी लकलकीत, मेघमंडळा वेगळी.
ओ तुझा तो काय दात आहे का? दात जसा पौर्णिमेचा चंद्र जसा शोभून दिसा, पांढरा शुभ्र पौर्णिमेचा चंद्र दिसतो महाराज, किंवा ढगाच्या वेगळी वीज दिसावी. होय, सोंडीच्या बाजूला महाराज दात दिसतोय, बरोबर आहे, सोंडीच्या बाजूला दिसतोय. ढगाच्या वेगळी वीज चमकलेली दिसते महाराज. ढगात दिसते का ती? ढगाच्या वेगळी जशी वीज दिसावा तसा सोंडीच्या बाजूला तुझा दात आहे का, तो दात झळकून दिसत आहे. आपण बघतो ना गणपतीला, गणपतीचा दात बाजूला दिसतो महाराज. आणि तो कसा दिसतो? ढगामध्ये वीज जशी चमकावी तसा शोभायमान दिसत आहे, अशा प्रकारे वर्णन करतात.
परशु अंकुश युक्षुदंड, पाश गदा दंतखंड, पंकज आणि कोदंड, अष्टहस्ती आयुधे.
ओ गणपतीला 8 हात सांगितले. किती हात सांगितले? 8 हात. एका हातामध्ये धनुष्य, एका हातामध्ये बाण, एका हातामध्ये गदा, एका हातामध्ये पद्म, एका हातामध्ये परशु, एका हातामध्ये त्रिशूळ, असे 8 हातामध्ये 8 अविद्ये तुझ्या गणपती बाप्पा शोभून दिसतात. आणि गणपतीचा एक दात पूर्ण आहे आणि एक दात अर्धा आहे, आहे का नाही? तुम्ही गणपती करतात, तुम्ही एक दात पूर्ण करतात आणि एक फोडून टाकतात. तसा अर्धा दात सुद्धा गणपती बाप्पा तुझा शोभून दिसत आहे, किंवा सगळे हातामध्ये अविद्ये शोभून दिसतात.
गणपती तुझे नृत्य देखून सदा शिव सदा सुप्रसन्न, सकळ देव टाळ घेऊन उभे राहती नृत्य काळी.
वा. श्रीधर स्वामी म्हणतात, गणपती तुमचं नृत्य बघून महादेव सुद्धा सदा सर्वदा आनंदामध्ये राहतात महाराज. होय, तुमचं नाचलेलं बघून एवढं सुंदर नाचतात, एवढं सुंदर नाचतात. होय, कुण्याबे बापाचा लेक जर नाचायला लागला तर बापाला कौतुकच वाटतं का नाही? गणपती महादेवाचा मुलगा आहे महाराज. गणपती हा महादेवाचा मुलगा आहे, अति सुंदर नाचवतो महाराज. हो, महादेवाला आनंद होतो, महादेव मान डौलतात आणि सगळे देव टाळ हातामध्ये घेऊन उभा राहतात, टाळ वाजवतात, ताल धरतात महाराज. गणपती नाचायला लागला की देव टाळ वाजवितात. टाळामध्ये ताल असतो.
आणि त्या तालामध्ये पुन्हा गणपती नाचतात. अशा प्रकारे नाचत तुमचं आहे.
धिकटिती धिमकिटी तकदा विचित्र, राग गोलता संगीत शास्त्र, नृत्य कळा देखोनी देवाचे नेत्र, पाती हलवू विसरले.
वा. एवढं नृत्य, एवढं नृत्य तुम्ही नाचतात महाराज, असं सुंदर नाचतात, असं तालात नाचतात. देव जर ते बघायला लागले सारखे बघतात, पाच सुद्धा लवित नाहीत महाराज, एवढं सुंदर नाचतात. पकवाजाच्या तालावर नाचतात, धागे तिट्ट धागे तिट्ट धागे तिट्ट धागे तिट्ट अशा प्रकारचे बोल स्वतः महादेव वाजवतात महाराज आणि तुम्ही नाचतात. हो, धागे तिट्ट धागे तिट्ट धागे तिट्ट तिट्ट धागे तिट्ट धागे तिट्ट अशा प्रकारचा बोल आणि त्या बोलाच्या तालावर तुम्ही नाचतात आणि सगळे देव असणारे तुमचं कौतुकानं नाचणं बघतात.
गंडस्थळीचा दिव्य मोद, त्यावरी ऋण झुनती षडपद, सव्य भागी देवाचे वृंद, वाम भागी दानव पै.
गंडस्थळाच्या ठिकाणी मध वाहतो महाराज. जशा पद्धतीनं महुळाचा मध असतो का, आणि त्या पद्धतीनं गंडस्थळाच्या ठिकाणी मध वाहतो आणि त्या मधाच्या ठिकाणी भरमर रुंजी घालतात. आणि गणपती बाप्पा तुमच्या उजव्या बाजूला देव आहेत आणि डाव्या बाजूला दानव आहेत, असा तुमचा अधिकार आहे महाराज. होय, गणपती जर सहज उभा राहिले ना, उजव्या बाजूला देव येऊन उभा राहतात आणि डाव्या बाजूला दानव उभा राहतात येऊन, अशा प्रकारचा तुमचा अधिकार आहे. आणि त्या गणपती बाप्पाची स्तुती श्रीधर स्वामी करतात.
अष्टसिद्धीचा मरे घेऊनी वरी वारिती अनुदिनी, श्रंगी भृंगी मृदंग दोनी वाद्यकळा दाविती.
अष्टसिद्धीत ना अष्टसिद्धी तुम्ही नाचतात आणि नाचत असताना तुम्हाला घाम येतो आणि त्यावेळेस अष्टसिद्धी तुम्हाला वारा घालतात. अष्टसिद्धी चौकून येतात, वारा घालतात आणि शृंगी आणि भुरंगी हे दोघंजण पकवाज वाजवतात महाराज. आणि त्या पकवाजाच्या तालावर तुम्ही नाचतात आणि अशा प्रकारे गणपती मी बघितले आणि तुमचं वरदान मला पाहिजे. उद्या पूर्ण तुझं.